సర్వో నేను బాస్ తారీఖే ఆశా రాష్ట్రపతి మహాయిన రాష్ట్రపతి ద్రౌపది ముర్మూర్తి पण मला असं कळलं आपण जाहीर केल्यानंतर पंतप्रधान राष्ट्रपती आमंत्रण काल घाई वगैरे आमंत्रण आता आज मी जाहीर करतोय की बावीस तारखेच्या आज मला शक्य होते ते शक्य होईलच मी पुन्हा एकदा शिवनेरी जाणार आहे शिवजन्मभूमीला मंडन करणार कृतज्ञतेचा भाव मिळून मी शिवसेनेने उभे जाणार आहे मोदीजी माझ्या हाती आपण जाऊन या आपण जाऊन या कारण सोनेरी आमचीच आहे या महाराष्ट्रामध्ये ते ते, ते जन्माला आलं नसत तर आज त्या गाडीत बसते ती गाडी तुम्हाला दिसली नसते म्हणून मी जाणार आहे शिवनेरीला मोदीजी माझ्या आधी तुम्ही जाऊन घ्या चालेल आम्हाला आणि तिकडे तुला साफ सफाई